नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण indian एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या अ welcome pause या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एकूण पंच्याहत्तर अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. आणि जर का तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही अवघड शब्द वाटत असतील तर त्यासाठी आम्ही उरलेले मीडियम शब्द आणि या व्हिडिओतील पंच्याहत्तर अवघड शब्द या दोन्हींची मिळून एकूण पंच्याण्णव शब्दांची एक फाईल बनवली आहे. ती आपल्या Telegram चॅनलवर दिली आहे. जर का कुणाला ही फाईल हवी असेल तर तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. तर आजच्या या व्हिडिओमधून तुम्ही जे काही नवीन शब्द शिकलात असे जर तुम्हाला वाटत असेल तर त्यांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, जेणेकरून तुमचा त्या शब्दांचा सराव होईल, ते शब्द तुम्हाला पाठ होतील आणि तुमच्या लक्षात राहतील. कारण बरेच जण असं करतात की व्हिडिओ पाहतात आणि तिथेच शब्द विसरून जातात. ते शब्द तुम्ही विसरू नयेत, थोडे तरी शब्द तुमच्या लक्षात राहावेत. अशा प्रकारे कमेंटच्या माध्यमातून तुम्ही शब्दांची प्रॅक्टिस करू शकता. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Interim ruling, I N T E R I M interim, R U L I N G ruling, interim ruling म्हणजे तात्पुरता निर्णय. Waqf law, W A Q F Waqf, L A W law, Waqf law हा एक मुस्लिम धर्मातील दानधर्म आणि संपत्ती संबंधित कायदा आहे. Executive, E X E C U T I V E executive म्हणजे कार्यकारी अधिकारी. Sweeping powers, S W double E P I N G sweeping, P O W E R S powers, sweeping powers म्हणजे सर्वसमावेशक किंवा मोठ्या प्रमाणात अधिकार. Charitable bodies, C H A R I T A B L E charitable, B O D I E S bodies, charitable bodies म्हणजे दानधर्म करणारी संस्था. Affirms, A double F I R M S affirms म्हणजे खात्रीपूर्वक सांगते किंवा मान्य करते. Due processes, D U E due, P R O C E double S E S processes, due processes म्हणजे योग्य कायदेशीर प्रक्रिया. Aspects, A S P E C T S aspects म्हणजे पैलू किंवा बाबी. Contentious, C O N T E N T I O U S contentious म्हणजे वादग्रस्त किंवा मतभेद निर्माण करणारा. Amendments, A M E N D M E N T S amendments म्हणजे दुरुस्त्या किंवा कायद्यात केलेले बदल. District collectors, D I S T R I C T district, C O double L E C T O R S collectors, district collectors म्हणजे जिल्हाधिकारी. Capped, C A double P E D capped म्हणजे मर्यादा घालणे किंवा ठराविक मर्यादा ठेवली. Appointed, A double P O I N T E D appointed म्हणजे नियुक्त केलेले.
Practising, P R A C T I S I N G, practising म्हणजे आचरण करणारे. या आर्टिकलनुसार प्रॅक्टिसिंग या शब्दाचा अर्थ धर्म आचरण करणारे असा होतो. Determine, D E T E R M I N E, determine म्हणजे ठरवणे किंवा निर्णय करणे किंवा निर्णय घेणे.
डिटेल्ड कॉन्स्टिट्यूशनल चॅलेंज म्हणजे सविस्तर घटनात्मक आव्हान. डिटेल्ड या शब्दाचा अर्थ सविस्तर असा होतो. कॉन्स्टिट्यूशनल या शब्दाचा अर्थ घटनात्मक असा होतो आणि चॅलेंज या शब्दाचा अर्थ आव्हान असा होतो. Meant to, M E A N T, meant, T O to, meant to म्हणजे च्या उद्देशाने किंवा हेतूने. Protect the interests, P R O T E C T, protect, T H E, the, I N T E R E S T S, interests, protect the interests म्हणजे हक्काचे रक्षण करणे. प्रोटेक्ट या शब्दाचा अर्थ रक्षण असा होतो. इंटरेस्ट या शब्दाचा अर्थ हक्क असा होतो. Balance equities, B A L A N C E, balance, E Q U I T I E S, equities, balance equities म्हणजे न्यायसंगत समतोल राखणे. During pendency, D U R I N G, during, P E N D E N C Y, pendency, during pendency म्हणजे प्रकरण सुरू असताना. Introduced, I N T R O D U C E D, introduced म्हणजे आणले किंवा सादर केले. Referred, R E F E double R E D, referred म्हणजे पाठवले किंवा सुपूर्त केले. जॉईंट पार्लमेंटरी कमिटी याचा शॉर्ट फॉर्म जे पी सी असा होतो. ही एक संयुक्त संसदीय समिती आहे. Included members, I N C L U D E D, included, M E M B E R S, members, included members म्हणजे सदस्य समाविष्ट केले. However, H O W E V E R, however म्हणजे तरी देखील किंवा मात्र. Issues raised, I double S U E S, issues, R A I S E D, raised, issues raised म्हणजे मांडलेल्या समस्या किंवा बाबी. Ultimately, U L T I M A T E L Y, ultimately म्हणजे शेवटी किंवा अखेरीस. Addresses, A double D R E double S E S, addresses म्हणजे लक्ष देते किंवा सोडवते. सम ऑफ the की म्हणजे काही महत्त्वाच्या बाबी. Identified, I D E N T I F I E D, identified म्हणजे ओळखलेले किंवा चिन्हांकित केलेले. Tribunal, T R I B U N A L, tribunal म्हणजे न्यायाधिकरण. Essentially, E double S E N T I A double L Y, essentially म्हणजे मुळात किंवा मुख्यतः. Hold, H O L D, hold म्हणजे लागू राहणे किंवा अंमलात असणे.
Court adjudicates, C O U R T court, A D J U D I C A T E S adjudicates. Court adjudicates म्हणजे न्यायालय निर्णय देते. Disputed land, D I S P U T E D disputed, L A N D land, disputed land म्हणजे वादग्रस्त जमीन. डिस्प्युटेड या शब्दाचा अर्थ वादग्रस्त असा होतो. Arbitrary, A R B I T R A R Y, arbitrary म्हणजे मनमानी किंवा ठोस कारणाशिवाय. Not in tune with म्हणजे जुळणारे नाही किंवा विरोधात. Principle of separation of powers हा एक सत्ता विभाजनाचा सिद्धांत आहे.
Determination, D E T E R M I N A T I O N, determination म्हणजे निर्णय प्रक्रिया. Considered opinion, C O N S I D E R E D considered, O P I N I O N opinion, considered opinion म्हणजे सखोल विचारांती मत, म्हणजे खूप विचार केल्यानंतर घेतलेले मत. Resolved, R E S O L V E D, resolved म्हणजे सोडवले किंवा निकाल काढला. Quasi judicial authority, Q U A S I quasi, J U D I C I A L judicial, A U T H O R I T Y authority, quasi judicial authority म्हणजे अर्धन्यायिक प्राधिकरण. Revenue officer, R E V E N U E revenue, O double F I C E R officer, revenue officer म्हणजे महसूल अधिकारी. Entrusted, E N T R U S T E D, entrusted म्हणजे सोपवलेले किंवा जबाबदारी दिलेली. कीपिंग इन व्ह्यू म्हणजे विचारात घेऊन. Issue of representation, I double S U E issue, O F of, R E P R E S E N T A T I O N representation, issue of representation म्हणजे प्रतिनिधित्वाचा प्रश्न. Secular, S E C U L A R, secular म्हणजे धर्मनिरपेक्ष. Advisory, A D V I S O R Y, advisory म्हणजे सल्लागार स्वरूपाचे. Directly interfere, D I R E C T L Y directly, I N T E R F E R E interfere, directly interfere म्हणजे थेट हस्तक्षेप करणे. Religious activities, R E L I G I O U S religious, A C T I V I T I E S activities, religious activities म्हणजे धार्मिक क्रियाकलाप.
Not as if म्हणजे असे नाही की. Against the law, A G A I N S T against, T H E the, L A W law, against the law म्हणजे कायद्याविरोधात. Deemed, D double E M E D deemed म्हणजे समजले गेलेले. Key provision, K E Y key, P R O V I S I O N provision, key provision म्हणजे महत्त्वाची तरतूद. Does away, D O E S does, A W A Y away, does away म्हणजे रद्द करणे किंवा काढून टाकणे. Concept, C O N C E P T concept म्हणजे संकल्पना. Charitable purposes, C H A R I T A B L E charitable, P U R P O S E S purposes, charitable purposes म्हणजे दानधर्मासाठी उपयोग. लाँग पिरियड ऑफ टाईम म्हणजे दीर्घकाळ. Prima facie, P R I M A prima, F A C I E facie, prima facie म्हणजे प्रथमदर्शनी. Intervention, I N T E R V E N T I O N intervention म्हणजे हस्तक्षेप. Crucial, C R U C I A L crucial म्हणजे अत्यंत महत्त्वाचे. Reserves, R E S E R V E S reserves म्हणजे राखून ठेवते. Interim relief, I N T E R I M interim, R E L I E F relief, interim relief म्हणजे तात्पुरता दिलासा. Exceptional cases, E X C E P T I O N A L exceptional, C A S E S cases, exceptional cases म्हणजे अपवादात्मक प्रकरणे. Enacted, E N A C T E D enacted म्हणजे कायद्यात लागू केलेले. Carry presumption, C A double R Y carry, P R E S U M P T I O N presumption, carry presumption म्हणजे गृहीत धरले जाते. Ex facie, E X ex F A C I E facie, ex facie म्हणजे स्पष्टपणे दिसून येणारे. व्हायलेशन ऑफ फंडामेंटल राईट्स म्हणजे मूलभूत हक्कांचे उल्लंघन करणे. फंडामेंटल या शब्दाचा अर्थ मूलभूत असा होतो. Constitutional principles, C O N S T I T U T I O N A L constitutional, P R I N C I P L E S principles, constitutional principles म्हणजे घटनात्मक तत्वे. Manifestly, M A N I F E S T L Y manifestly म्हणजे स्पष्टपणे.
Extraordinary order, E X T R A O R D I N A R Y, extraordinary, O R D E R, order, extraordinary order म्हणजे असामान्य आदेश. पे स्क्रुप्युलस अटेन्शन म्हणजे अतिशय काळजीपूर्वक लक्ष देणे. Complex matters, C O M P L E X, complex, M A double T E R S, matters, complex matters म्हणजे गुंतागुंतीचे विषय. Pertain, P E R T A I N, pertain म्हणजे संबंधित असणे. Religious practices, R E L I G I O U S, religious, P R A C T I C E S, practices, religious practices म्हणजे धार्मिक प्रथा. Minorities, M I N O R I T I E S, minorities म्हणजे अल्पसंख्याक. धन्यवाद.